Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
दोन महिन्यांच्या विश्रांतीनंतर एक ऑगस्टपासून मासेमारीचा नवा हंगाम सुरू होत आहे. या निमित्ताने उरणच्या करंजा, मोरा तसेच ग्रामीण भागातील बंदरात तयारी सुरू झाली आहे. शासनाकडून एक जून ते एकतीस जुलै दरम्यानची खोल समुद्रातील मासेमारीवरील दोन महिन्यांची बंदी कालावधी गुरुवारी एक ऑगस्टला संपणार आहे. दोन महिन्यांच्या बंदी कालावधीनंतर पुन्हा एकदा खोल समुद्रातील मासेमारी सुरू होणार असल्यानं खवय्यांची ताज्या मासळीची समस्या दूर होणार आहे. यासाठी दोन महिन्यांपासून उभ्या करण्यात आलेल्या बोटींची रंगरंगोटी, त्यावरील उपकरणे, इंजिनची डागडुजी, छिद्र पडलेल्या जाळीची दुरुस्ती तसेच समुद्रात नेऊन त्यांची तपासणी आदीची कामे सुरू झाली आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.